लोकसभा चुनाव, vidharbh का जनमत किसके साथ, देखें लगातार UCN news पर।
संजय निरुपम यांनी काँग्रेसला घरचा आहेर देत काँग्रेस पक्षाचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम सुरू झाल्याचं वक्तव्य केलं. यावर खासदार प्रफुल्ल पटेल यांनी गोंदियात प्रतिक्रिया दिली. काँग्रेस पक्षाचं पुढे काय होईल हे आता काळच सांगेल. तर काँग्रेस पक्ष हा हळूहळू विस्कळीत होत असून चांगल्या कार्यकर्त्यांना काँग्रेसमध्ये कुठेही संधी नाही हे आता स्पष्ट दिसत असल्याचं ते म्हणाले.
काँग्रेस पक्षाचा आता पुढे काय होईल हे आता काळच सांगेल, पण एक नक्की आहे की पक्ष आता हळूहळू हे विस्कळीत होत चाललेला आहे आणि चांगल्या कार्यकर्त्यांना कुठेही संधी नाही ही आता काँग्रेसमध्ये स्पष्ट म्हणजे दिसून आलेलं आहे. महाराष्ट्रासह अख्खा भारतामध्ये काँग्रेस पक्ष याची परिस्थिती आता किती वाईट होणार आहे हे निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला दिसेल.
दरम्यान सुनील मेंढे यांच्या उमेदवारीवर बोलताना प्रफुल्ल पटेल यांनी आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा भाजपच्या उमेदवाराला दिला असून सुनील मेंढे यांच्या विजयाचा विश्वासही प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केला.
आता फॉर्म भरण्याची तिथी संपलेली आहे. आम्ही आमच्या पूर्ण पाठिंबा भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता आपले जो उमेदवार आहे त्यांना जाहीर केला आहे. काल फॉर्म भरला आहे आणि हमखास गोंदिया भंडारा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे सुनील मेंढे हे निवडून येतील. आमच्या महाराष्ट्रामध्येही महायुतीच्या 45 खासदार 100% निवडून येणार आहे हे आम्हाला खात्री आहे.